नमस्कार, माझं नाव करिश्मा माने. मानेच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर इथे आज आपण रताळ्याचा चिवडा करून घेणार आहोत. रताळ्याचा किसाचा चिवडा करून घेणार आहोत. तर इथे मी चार मोठे रताळे घेतले आहेत, दोन म्हणजे मोठे रताळे आणि हे दोन मीडियम साईजचे छोटे रताळे, असे चार रताळे घेतले आहेत इथे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया.
एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. पाणी स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि रताळे आपले पाण्यामध्ये बुडतील इतपत आपण पाणी घेणार आहोत. रताळ्याची साल काढून घ्यायची आहे वरची. रताळे रताळ्याची साल काढण्या अगोदर मी रताळे त्यातील घाण आणि जी काही माती होती ते तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे आणि कोरड्या कापडाने पुसून त्यानंतर आपण रताळ्याची साल काढून घेणार आहोत. रताळे हे बटाट्यापेक्षा पटकन काळे पडले जातात, त्यासाठी इथे साल काढून झाल्यानंतर लगेचच आपल्याला पाण्यामध्ये रताळं घालून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व रताळ्यांची साल सोलून पाण्यामध्ये घालून घेणार आहोत.
तर आपले सर्व रताळ्याची साल काढून झाली आहे. तर त्यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ घालून घेणार आहोत पाण्यामध्ये आणि छान ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. तर इथे मी परातीमध्ये आपण खिसून घेणार आहोत. तर इथे परातीमध्ये सुद्धा मी पाणी घेतलं आहे, म्हणजे जेणेकरून आपला रताळं काळं पडणार नाही यासाठी. तर आपण यामध्येही एक चमचाभर मीठ घालून घेणार आहोत आणि पाण्यामध्ये ह्याला छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे खिसणी आपण पाण्यामध्ये धरायची आहे परातीमध्ये आणि आपण रताळं काढून पाण्यामध्येच आपण खिसून घेणार आहोत. आणि कसं तुम्हाला हवंय जाड किंवा पातळ त्या साईजनुसार तुम्ही इथे रताळ्याचं किस पाडू शकता. तर इथे बघू शकता रताळ्याचा किस आपला पांढरा शुभ्र दिसतोय पाण्यामध्ये. आणि अशाच पद्धतीने आपण सर्व रताळे खिसून घेणार आहोत. तर इथे आपला सर्व रताळ्याचा किस रेडी झाला आहे. तर इथे बघू शकता अगदी लांबका आणि पांढरा शुभ्र असा दिसत आहे. पाण्यामध्ये मीठ घातल्यामुळे रताळ्याचा जो काही स्टार्च आहे तो पूर्ण खालीपर्यंत गेला आहे आणि वरती आपला छान पांढरा शुभ्र रताळ्याचा किस रेडी झाला आहे. तर आपण याला गच्च पिळून घेणार आहोत.
परत इथे मी एक भांडं घेतलं आहे, भांड्यामध्ये स्वच्छ पाणी घालून घेतलं आहे आणि या स्वच्छ पाण्यामध्ये आपण रताळं धुवून घेणार आहोत. तर इथे आपला परत एकदा आपण पाण्यामध्ये ह्याला स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि घट्ट असं पिळून घ्यायचं आहे. जितपत आपल्याला पाणी काढता येईल तितपत आपण हे पाणी काढून घेणार आहोत. आणि कॉटनच्या कोरड्या कापडाने ह्याला असं स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता अगदी थोडंसं असं पुसून घ्यायचं आहे त्याचा ओलावापणा जाण्यासाठी. आणि हे असंच पाण्यामध्ये ठेवून द्यायचं आहे रताळ्याचा किस, जेणेकरून तो काळा पडणार नाही. जी जेवढा जेवढा लागेल तेवढा तेवढा आपण पाण्यामध्ये पिळून घेणार आहोत आणि कोरड्या कापडावर पुसून घेणार आहोत. तर अशाच प्रोसेसने आपल्याला रताळ्याचा किस तयार करून घ्यायचा आहे, रताळ्याचा चिवडा तयार करून घ्यायचा आहे. तर ह्या रुमालावरचा मी किस ताटामध्ये काढून घेतेय आणि दुसरी बॅच तयार करून घेत आहे. तर इथे कढईमध्ये तेल घालून घेतलं आहे आणि तेल आपलं छान कडकडीत गरम झालं आहे. तर आपण हा रताळ्याचा किस घालून घेणार आहोत आणि छान याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहोत. तर इथे आपण काट्याचा चमचा घ्यायचा आहे आणि असा तेलामध्ये थोडासा हलवून घ्यायचा आहे. जो रताळ्याचा किस आहे तो सुटसुटीत होईल, एकमेकांना चिटकणार नाही. अशा पद्धतीने आपण त्याला जरा असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गॅस आपला मोठा ठेवूनच आपण हा रताळ्याचा किस तळून घेणार आहोत. तर आपल्या इथं थोडासा छान म्हणजे याला कुरकुरीतपणा आला आहे. तर गॅस आपण थोडा लगेचच लो मीडियम हीटवर ठेवायचा आहे आणि आपले हे रताळ्याचा किस काढून घेणार आहोत. तर तुम्हाला चमच्याचा हात लागला असेल तेव्हाच कळेल की यामध्ये कुरकुरीतपणा आला आहे. तर आपण पटकन हे काढून घेणार आहोत. तर इथं आपला पूर्ण रताळ्याचा किस तळून रेडी झाला आहे. आणि ते मी दोन मिरच्या घेतल्या आहेत, आधी अगदी छोट्या अशा चिरून घेतल्या आहेत आणि दोन अशा लांबक्या अशा चिरून घेतल्या आहेत. अर्धी वाटी काजू घेतले आहेत, एक वाटी शेंगदाणे घेतले आहेत. तेलामध्ये शेंगदाणे तळून घेणार आहोत.
तर आपले इथे शेंगदाणे तळून रेडी झाले आहेत. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि काजूही आपण तळून घेणार आहोत. काजूचा रंग बदलूपर्यंत आपण तळून घेणार आहोत. तर आपले इथे काजू छान क्रिस्पी असे झाले आहेत. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत तेही. तर इथे आपण मिरची तळून घेणार आहोत. इथे आपल्या मिरच्या तळून झाल्या आहेत. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तळून घेतलेले आपण शेंगदाणे, काजू आणि मिरची आपण यामध्ये घालून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही साखरही घालू शकता, पण मी इथे साखर घालत नाहीये. मला गोड अशी चव नको आहे म्हणून मी इथे साखर घालत नाहीये. तर आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे मी तिखट केळीचे वेफर्स आणि मिठाचे वेफर्स केळीचे असे दोन्ही घेतले आहेत आणि तेही आपण यामध्ये कुस्करून घालणार आहोत. त्याने चव छान येते चिवड्याला आणि दिसायला हा चिवडा खूप सुंदर असा दिसतो. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता किंवा नाही घातलं तरी चालेल.
हाताने आपण छान एकजीव करून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता किती कुरकुरीतपणा असा आवाज येत आहे चिवड्यांचा. अगदी कुरकुरीत असा चिवडा झाला आहे. तर इथे कुरकुरीत आपला रताळ्याच्या किसाचा चिवडा रेडी झाला आहे. तर तुम्हाला आवाजावरूनच कळत असेल की आपला चिवडा किती कुरकुरीत झाला आहे. रताळ चिवडा हा चवीला एकच नंबर लागतो. बटाटा चिवड्यापेक्षाही रताळ्याचा चिवडा शरीराला खूप पौष्टिक आहे आणि तो तितकाच चविष्ट असतो. रताळ्या चिवड्याची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या घरीही रताळाची चिवड्याची रेसिपी घरी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.